Hello friends, welcome back to my channel. तर मी इकडेच आहे माहेरी आणि इकडे हॉलमध्ये मुलं करत आहेत मस्ती. चला काय करत आहेत मस्ती मुलं बघूया. आणि ही जी रूम आहे ही माझी रूम आहे. लग्नाच्या आधी या रूममध्ये मी असायची. आता माझे मिस्टर काम करत आहे इथे ऑफिसचं. आणि हॉलमध्ये इथे मुलं आहेत आणि बाबा इथे झोपलेले आहेत, कारण आता उन्हाळ्याचे दिवस आहे, खूप बाहेर ऊन आहे, तर त्यामुळे. क्या कर रहे हो तुम लोग? क्या कर रहे हो?
Odd one out खेल रहे।
आ?
Odd one out खेल रहे।
Odd one out. तर हा हॉल होता आणि या 2 बेडरूम आहेत आणि पुढेच आहे किचन, असं 4 रूमाचं घर आहे. ॲक्च्युली इकडे उन्हाळ्यामध्ये खूप गरम होत असते, त्याच्यामुळे सगळे दरवाजे खिडक्या बंद करून मस्त कूलर लावला जातो, त्यामुळे रूममध्ये अंधार अंधार वाटत होता. आणि इकडे आहे माझी आई बनवत आहे पापड्या, ज्या की माझ्या खूप फेवरेट आहेत. तर दाखवते मी पापड्या कशा राहतात. ह्या बघा, या आहेत पापड्या ज्या की खायसाठी खूप टेस्टी वाटतात. तर हे मी माझ्या आईला विचारते की हे पापड्या जे आहेत ते कसं बनवलं जाते, याचं पीठ जे राहते ते कसं बनवलं जाते. आणि इथे आई तळत आहेत पापडी. आई, याच्यामध्ये काय काय टाकलं होतं, कसं बनवलं होतं हे पीठ?
चण्याची डाळ, 2 वाट्या चण्याची डाळ आणि 2 वाट्या तांदूळ धुवून टाकायचं आणि वाळू टाकायचं.
अच्छा.
वाळल्यानंतर मग दळून आणायचं एकत्र. नंतर मग आपली गव्हाची कणी, गहू पण दळून आणायचे. 2 गिलास नाही का?
इकडे पहा आई.
हो, 2 गिलास गहू आणायचे दळून आणि मग ते सर्व एकत्र करून गरम साखरेचं पाणी करून फिलवायचं.
अच्छा, गुळाने पण आपण बनवू शकतो ना?
हो हो, थोडासा गूळ टाकायचा आणि साखरेचं पाणी आणि त्यांना फिलवायचं.
अच्छा.
आणि मग
तर हे कोणत्या सणामध्ये बनवलं जातं असं काही आहे का, की केव्हाही बनवू शकतो?
हो, तिजिले पापड्या जास्त बनवतात.
अच्छा.
हां, खेड्यामध्ये जास्त, शहरामध्ये पण बनवतात तिजिले.
तर माझी आई आधी खूप बनवायची आम्ही लहान असताना, आणि मला हे खूप खूप जास्त आवडायच्या. तर म्हणून मी आता इकडे आले तर आईला म्हटलं की मला परत खायचं आहे तिचीच्या पापड्या. आणि या पापड्या आपण 2-3 महिने स्टोअर करून पण ठेवू शकतो, खराब होत नाही. आणि छान पातळ पातळ लाटलं की असं खाताना पण मस्त क्रिस्पी वाटतात, खूप छान वाटतात. तर आज मी पापड्याचा घेणार आहे आस्वाद. <laughs> आधी माझी आई डब्बे, मोठमोठे डब्बे भरून भरून हे सगळं बनवायची आणि मी सकाळी उठल्या उठल्या चायसोबत वगैरे खूप जास्त खायची.
खूप टेस्टी वाटत आहे.
हं?
खरंच मस्त. या पापड्या खायला जितक्या टेस्टी वाटतात तितकंच बनवायलासुद्धा मेहनत लागते. तर मी माझ्या आईला हेल्प करू लागत आहे पापड्या बनवायसाठी, कारण ह्या पातळ लाटावं लागतात, तर त्यासाठी खूप वेळ पण लागते लाटायला आणि भरपूर पापड्या आहेत बनवायच्या. तर आई एकटी जर बनवत बसेल तर खूप वेळ होईल, तर मी पण आता करू लागत आहे.
तेलाचा हात घे ना थोडंसं.
तेल नाही चिपकत आहे.
ते हाताला चिपकून जातं. बया बाई मग फाडलं बाई इवानं पेपर. मला आणलं नव्हतं ना यानं रितून.
येऊ हे पाय येऊ पापडी घेऊन घेऊन फिरत आहे.
दे दादाजी दे, दादाजी दे.
इसमें छेद नहीं रहते क्या?
नाही.
हाय बुआ, आज हम खा रहे हैं पापड़ी.
कैसी बनी पापडी?
बहुत अच्छी.
आता वहिनी पण पापड्या लाटू लागत आहे. थोड्या वेळ मी लाटल्या, थोड्या वेळ वहिनी लाटत आहे, थोड्या वेळ आईने लाटल्या. तर असं करून करून आम्ही बनवत आहोत, कारण हे लाटायला खूप वेळ लागत आहेत. चांगलं झालं पण.
नरम नरम होते तर खराब नाही, दोन्ही दिवसात खराब होत नरम
येऊ कशी बनली का पापडी?
रितु को बोला था इंडियन बिस्किट है ये.
राहिले.
हाँ, मैंने आई को वही बोल रही थी कि चॉकलेट वॉकलेट से अच्छा ये मस्त है, हेल्दी भी है और टेस्टी भी
हाँ, कल रात में बोला था.
डाळ आहे, तांदूळ आहे, आटा आहे.
और पेट भी भर जाता है.
नहीं बोला, मेरा बहुत हल्का है.
अरे चॉकलेट से कौन सा पेट भरते हैं?
हाँ, ये लाइट फूड है पर.
हाँ, बट हेल्दी है ना.
हाँ, हेल्दी है पर लाइट है फूड.
या पापड्या बनवण्यासाठी साखरेच्या ऐवजी गुळाचा पण वापर केला जाऊ शकतो आणि त्या गुळाच्या अजून जास्त हेल्दी बनतात. तर या आहेत पापड्या. इवांशी पण खूप आवडीने खात आहे. येते का चावता वगैरे येते?
छान झाली आज पेन ते.
तर आता माझी टर्न आहे लाटायची, तर आता मी जात आहे. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया फ्रेंड्स, तोपर्यंत बाय.